नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला चटणीला लसूण झटपट कसा सोलायचा याची एक नवीन अनोखी पद्धत दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हा लसूण आपण फोडून घेतलाय, त्याच्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या केल्यात आणि जरा पाकडून घेतलाय, म्हणजे त्यातली जे काही घाण होती ती निघून गेलेली आहे. नंतर आपण तो लसूण एका तंगूच्या पिशवीत भरलेला आहे. बघा, पिशवीचं मी घट्ट तोंड असं पकडलं आहे आणि ती पिशवी मी जमिनीवर हळूवार अशी आपटत आहे, कारण हे आपटल्यानंतर याची सगळी जी टलफर आहे ती निघून जाणार आहे. मी सकाळपासून त्याला थोडंसं तेल लावून उन्हात घातलेला होता. मग उन्हातून आल्यानंतर मी त्याला पिशवीत घालून थोडा हळूवार असा आपटलेला आहे. आपटल्यानंतर त्या पिशवीला हळूवार असं वरून नाही चोळून घ्यायचं आहे, का तर आतल्या जे लसणाचे टलफर आहेत ना ते निघून जात. लसूण हळूहळू चोळल्यामुळे लसणाच्या पाकळ्यांवरचं जे टलफर आहे ते पूर्णपणे निघून जाणार आहे. चटणी करायची म्हटलं की भरपूर लसूण सोलावा लागतो. मी जेव्हा चटणी करते तेव्हा मात्र मी चटणीत भरपूर लसूण घालते, त्यामुळं लसूण सोलायचा म्हटलं की मलाही खूप मोठा प्रश्न पडतो. त्यामुळे मी एक युक्ती शोधली. तर तुम्हाला ही माझी नवीन पद्धत जास्त लसूण सोलण्याची कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.